नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त असाल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी माझ्या फ्रेंडसाठी बॅग शिवली आहे, ती पप्पांनी शिवून कंप्लीट झाली आहे, ती पण दाखवणार आहे. आणि मी जरा शॉपिंग केलेली आहे त्याला देण्यासाठी. त्याला इकडचे कपडे खूप आवडतात, तर ते आम्ही त्याला घेतलेत. आणि माझ्यासाठी पण मी टॉप घेतलेत, तेही तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. आता हे बघा, ही किती मस्त अशी सुंदर बॅग बनवली आहे. हा हिचा पुढचा भाग आहे. इथे दोन ह्या चैनी दिलेत रनर, ही एक चैन, ही एक चैन आणि ही एक, ही मोठा कप्पा आहे. बघा, मी तुम्हाला उघडून दाखवते. जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॅग बघा किती मोठी झाली आहे. आतमधून पण ह्याला एक कप्पा केलाय आणि ह्याची क्वालिटी आणि कपडा बघा खूपच छान आहे. अस्तर पण लावलंय ह्याला. ही ह्याची ह्या साईडची बाजू, इथे पण हा गोल असा कप्पा केलाय चौकोनी. ह्या साईडला पण आहे. अशी सुंदर मस्त बॅग शिवली आहे माझ्या पप्पांनी. हे बेल्ट पण खूप छान आहेत. हे बघा, डबल एक दोन तीन बेल्ट दिलेत, हे दोन इकडचे आणि हा एक मोठा ऍडजस्ट करण्यासाठी. हे बघा, हा एक कुर्ता घेतलेला आहे. हा मला खास कलर खूप आवडला म्हणून मी हा घेतला आहे. कसा वाटतोय नक्की सांगा. हे पण एक टी शर्ट आहे ह्या कलरचं, खूप छान असं घेतलंय. हे पण एक आहे. हे एक शर्ट आहे, हा कलर खूप छान वाटतोय, त्यावरती ना ही जीन्स घेतली आहे. हे पण एक टी शर्ट आहे, त्याचं हे घेतलंय. हा कलर ना मला खूप जास्त आवडला ह्याचा. हे बघा, खूप मस्त वाटतोय कॉलर सगळं. हा पण एक टी शर्ट आहे अजून, हा पण खूप मस्त आहे. ही एक कार्गो जीन्स आहे, अशी छान वाटते ही पण. अजून ही एक ब्लॅक जीन्स घेतली आहे, ही पण खूप छान आहे. हिचा कपडा पण खूप छान आहे. चालू राहू दे.
कोणासाठी घेतलं?
हे मी माझा फ्रेंड आहे गावचा, त्याने मला ऑर्डर सांगितलेला बॅगेची, तर त्यासोबत तो बोलला कपडे पण घेऊन ये, मग त्याच्यासाठी हे कपडे पण घेतले. ही जीन्स पण खूप छान आहे.
हे पण एक कार्गो जीन्स बोलतात ह्याला, हे अशा घेतल्यात. खूप सारे कपडे घेतलेत. ही एक लास्ट आहे अजून एक, ही अशी आर्मी कलरमध्ये आहे, मस्त वाटते ही पण. आणि कपडा खरंच सगळ्यांचा खूप छान आहे. आता ह्याची सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे म्हणून मी तुम्हाला प्राइस सांगितली नाही.
हम्म, मस्त झालं.
माझ्या मामाला ना मुलगी झाली आहे, तर तिच्यासाठी हा आम्ही छोटूसा ड्रेस असा घेतलाय. हा कलर कसा वाटतो नक्की सांगा. ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, असा हा सेट आहे. छान वाटतो ना, लहान मुलांचे कपडे खरंच खूप छान वाटतात बघायला. मला पण हा ड्रेस खूप आवडला. अजून मामाचा मोठा मुलगा आहे, त्याच्यासाठी हा ड्रेस घेतलाय.
मामाचा
तो दोन वर्षाचा आहे. हा पण खूप छान वाटतो. ही त्याच्यावरची पॅन्ट आहे. आणि माझ्या मोठ्या मामाला नाही मोठ्या मामाला आता मुलगा झालाय, त्यासाठी हे मस्त क्यूटसे कपडे घेतलेत छोटेसे.
छोट्या छोट्या हं.
कसा वाटतोय कलर नक्की सांगा. मला हा कलर खरंच खूप आवडला. आणि हे बघा, ह्यावर किती मस्त टोपी आहे छोटीशी.
तुम्हाला कसं वाटलं?
आणि, अ, मी या हप्त्यात जे पण काही टॉप घेतलेत ते तुम्हाला दाखवते. हा एक आहे, हा एक मी घेतला.
कितीला घेतला?
हा मी, अ, टू हंड्रेडला घेतला, दोनशेला घेतला हा मी. हा एक आहे, हा अजून मी कधी घातला नाहीये. हा मी टू फिफ्टीला, अडीचशे रुपयाला घेतलाय.
खोलून दाखव.
हा पण मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, असा आहे हा. अजून हा ह्यावरचा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तर बघितला असेल, गणपती विसर्जनला मी घातलेला. हा पण मी टू फिफ्टीला घेतला. अ, ही व्हाईट लेगिन्स पण मी घेतलेली. हा कुर्ता मला खरंच खूप स्वस्त पडलाय. हा मी फक्त दीडशेला घेतलाय. कसा वाटतोय नक्की सांगा. आणि हा पण तुम्ही बघितला, ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवलाय. हा मी अडीचशेला घेतलाय.
कसं मस्त वाटतं ना, हा कलर मला खूप आवडला म्हणून मी हा घेतला.
सोळा सोळाचा
अ, हा तुम्ही बघितलाच असेल, हा मी पापडीवरून घेतलेला.
झोप ना बाबा.
हा पूर्ण पॅन्ट आणि सेट ना अडीचशेला घेतलाय.
सोळाचा.
हा पण छान आहे कपडा तसा. ही पॅन्ट आहे त्याच्यावरची.
माझा
अ, हा एक असा व्हाईट प्लेन असा टी शर्ट आहे, तो मी उघडून नाही दाखवत, पण हा पण एक घेतलाय. हा पण तुम्ही बघितला असेल, हा एक घेतलाय मी सिंपल असा. हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा पण एक टॉप घेतलाय. आणि ही एक जीन्स घेतली आहे मी, बघा अशी, हिला पाठून अशी डिझाईन आहे. ही जीन्स मी काहीतरी साडेचारशेला घेतली, कारण हिचा फॅब्रिक खूप छान आहे. अशी घेतली. आणि हा एक ट्रॅक, अ, असा ट्रॅक घेतलाय माझ्या भावासाठी,
दादू साहेब, दादू साहेब.
मस्त वाटतं. आणि हा खरंच खूप छान आहे. हा मला पडला काहीतरी दोनशे रुपयाला. आणि हे टॉवेल तर खूपच स्वस्त पडले मार्केटमध्ये, पन्नास रुपयाला हा असा टॉवेल घेतला मी. हा एक दोन टॉवेल मी घेतलेत. हा कलर खूप छान वाटतो तसा. दोन मिनिटं कट घेऊन लावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बाबूला घेतलेले कपडे, मला घेतलेले टॉप आणि माझ्या फ्रेंडला शिवलेली बॅग आणि त्याला घेतलेले कपडे, हे अशी खूप सारी शॉपिंग मी या महिन्यात केली आहे. तर कसं वाटतंय, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ ते पण सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केले त्यांचं खूप खूप मनापासून आभार. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनाही thanks. अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि अशीच कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.